नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर कृषीमित्र श्रीपाद चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत की हरभरा बाजारभाव. तर तुम्ही सर्वात पहिले आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आज आपण सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे बाजारभाव पाहूया. तर बाजार समिती आहे जळगाव, जात आहे बोल्ड, आवक झाली सत्तावीस क्विंटल, कमीत कमी दर सात हजार नऊशे, सर्वसाधारण दर आठ हजार पस्तीस, जास्तीत जास्त दर आठ हजार दोनशे दहा. पुढची बाजार समिती पाहूया. बाजार समिती सोलापूर, जात आहे गरडा, आवक झाली एकशे सात क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार ऐंशी, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे. बाजार समिती चिखली, जात आहे चाफा, आवक झाली एकशे तीन क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे. बाजार समिती अमरावती, जात आहे लोकल, आवक झाली दोन हजार दोनशे अकरा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे एक. बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक झाली सातशे सदुसष्ट सदुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार नऊशे पंच्याऐंशी, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पंच्याऐंशी, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे पासष्ट. बाजार समिती जालना, जात आहे लोकल, आवक झाली आठशे एकोणऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सातशे, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पंचे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे पंच्याण्णव. बाजार समिती अकोट, जात आहे चाफा, आवक झाली सतराशे दहा क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार दोनशे पाच, जास्ती सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे चाळीस. बाजार समिती नागपूर, जात आहे लोकल, आवक झाली चारशे छत्तीस छत्तीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार दोनशे, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पंचवीस, जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे. पुढची बाजार समिती परभणी, जात आहे लोकल, आवक झाली ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार चारशे, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे पंचवीस. बाजार समिती लातूर, जात आहे लाल, आवक झाली पाच हजार पाचशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार दोनशे पन्नास, जास्त सर्वसाधारण दर सहा हजार बावीस, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे पंच्याहत्तर. पुढची बाजार समिती जळगाव, जात आहे चाफा, आवक झाली एकशे सहा क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार दोनशे, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पंचवीस, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे. तर मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवीन नवीन व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन भेटून जाईल.